सांगलीतील चिंतामणी नगर पूल पूर्ण झाल्याशिवाय महापालिकेने सर्व्हे करिता रेल्वे प्रशासनाकडे पंचशील नगरचा रस्ता देऊ नये, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा भारतीय जनता पार्टी महिला प्रदेश महामंत्री स्वातीताई शिंदे आणि माधवनगरमधील व्यापाऱ्याने आयुक्तांना निवेदनाद्वारे दिलाय.
सांगलीतील जुना बुधगाव रोड यावर येथील रेल्वे पुलाचं बांधकाम सुरू होणार अशी बातमी पेपरला आली होती. ही बातमी ऐकल्यानंतर त्या भागातील तमाम नागरिक हे अस्वस्थ झालेले आहेत, कारण का त्यांच्या डोळ्यासमोर दिसतोय तो माधवनगरचा चिंतामण नगरचा असलेला रेल्वेचा पूल. ज्या मिरज पुणा दुहेरीकरणाचं काम चालू होतं त्या दरम्यान जो चिंतामण नगरचा पूल आहे तो पाडण्यात आलेला आहे. 6 महिन्यात पूल पुन्हा तयार होईल असं जनतेला सांगितलं आणि तो पूल पाडला, परंतु तो पूल गेली 1 वर्ष झालं अद्याप त्याचं काम अपुरं आहे आणि अद्यापही तो पूर्ण होऊ शकत नाही. कदाचित 6 महिने वर्ष जाईल. तर या कालावधीमध्ये आजूबाजूला असणारे सर्व व्यापार असतील किंवा शाळेला जाणारी मुलं असतील, रिक्षाचालक असतील, सर्वच जणांना ही अडचण आहे. आणि हे करत असतानाच अचानक पेपरमध्ये अशी बातमी आली की उर्वरित रेल्वेचे जे पूल आहेत ते पूल बांधायला सुरुवात करणार आहे. म्हणजे जुना बुधगाव रोडवरील नागरिकांनी मला बोलवलं असता आज सकाळी मी त्या ठिकाणी गेले, परिस्थिती पाहिली असता त्या भागातून येणाऱ्या ज्या गाड्यांची वाहनांची संख्या आहे ती अत्यंत जास्त आहे. आज आपण बघितलं तर दिवसभरामध्ये जवळपास 28 वेळा रेल्वे त्या ठिकाणी थांबते आणि ही थांबत असताना बाहेर गावातून येण्यासाठी तोच मार्ग आहे. आणि हे करत असताना त्यांनी पर्यायी रस्ता म्हणून बाजूला छोटा रस्ता तयार केलेला आहे, परंतु तो रस्ता अपुरा आहे, अरुंद आहे, तिथून वाहतूक जाणं शक्य नाही. तिथून जर सुरुवात केली तर पुन्हा तिथं पुन्हा ट्रॅफिक जाम होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी बोर्ड लावलेले नाही आहेत. या साऱ्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी जे सांगली मिरज कुपवाडचे आयुक्त शुभम गुप्ता यांची आज आम्ही भेट घेतली. ही भेट घेतली असता त्यांना आम्ही विनंती केली की तुमच्या मार्फत जे रस्त्याचं हँडओव्हर केलं जातं त्या कंपनीला तो रस्ता दिला जातो, त्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे किंवा येणाऱ्या काळामध्ये पुन्हा ट्रॅफिक जाम होऊन पुन्हा प्रश्न उद्भवणार आहे, लोकांकडनं त्याला विरोध होणार आहे, अशा वेळेला आपण परवानगी देऊ नये अशी त्यांना आम्ही मागणी केलेली आहे. याचबरोबर कलेक्टर साहेब आणि पालकमंत्री यांच्याकडेही आम्ही मागणी करत आहोत. त्या भागाकडे जाणारा जो रस्ता आहे तिथं कुठलंही दिशादर्शक फलक नाही आहे की ते फलक लावणं गरजेचं आहे. त्यामुळं गाड्यांना अडचणी होते, गाड्या तिथपर्यंत चारचाकी जातात आणि पुन्हा परत येतात, अशा अनेक अडचणी त्या ठिकाणी आहेत. तर या